mumbai D P D C बैठकीमध्ये बांगलादेशींचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी हा प्रश्न उपस्थित केलाय. मुंबईत बांगलादेशी रोहिंग्यांची घुसखोरी वाढल्याची वाढल्याचं मत जे आहे ती माहिती मंगल प्रभात लोढा यांनी दिली. संक्रमण शिबिरामध्ये बांगलादेशींची घुसखोरी वाढल्याचा दावा लोढा यांनी केलाय. घुसखोरी रोखण्यासाठी एक समिती गठीत करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. लोढांच्या मागणीला उपमुख्यमंत्री शिंदेंनी सकारात्मक उत्तर दिलंय.
मंगल प्रभात लोढांनी बांगलादेशी घुसखोर याच्या बाबतीमध्ये मुद्दा उपस्थित केला आहे. पोलीस विभागाचे अधिकारी होते, लॉ अँड ऑर्डर कायदा सुव्यवस्थेचे जॉईंट कमिशनर होते आणि त्यांना सूचना केलेली आहेत. ते त्यांचं काम सुरू आहे, अधिक वेगाने ते काम करतील आणि त्यामुळे घुसखोरांच्या बाबतीतला देखील प्रश्न निकाली.
आपण बघतोय संक्रमण शिबिरामध्ये बांगलादेशींची घुसखोरी वाढल्याचा दावा मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी केलेला आहे. या घुसखोरी रोखण्यासाठी एक समिती एक सदस्यीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. mumbai D P D C बैठकीमध्ये बांगलादेशींचा मुद्दा उपस्थित करण्यात आलेला आहे. मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी हा मुद्दा उपस्थित केला. संक्रमण शिबिरामध्ये खास करून बांगलादेशींची घुसखोरी वाढल्याचा मुद्दा उपस्थित झाला. एक समिती गठीत करण्याची मागणी सुद्धा मंगल प्रभात लोढा यांनी केली आहे.